कन्हान शहरातील टेकाडी खोरे लेआउट परिसरात 2,97,000 रुपयांची घरफोडीची घटना उघडकीस आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पाहायला मिळत आहे.
प्राप्त माहितीनुसार रविवारला नीरज देवनाथ चव्हाण याचे आई वडील घराला कुलूप लावून उत्तर प्रदेश येथे लग्नाला गेले. घरी कुणी नसल्याने नीरज यांचे काकाचा मुलगा सुमित चव्हाण हा घराची देखरेख करत होता. बुधवार दिनांक 13 डिसेंबरला रात्री 10 वाजता नीरज यांचा काकाचा मुलगा सुमित हा नीरज यांच्या घरी झोपायला गेला असता घरचा समोरील दरवाजा आतून लॉक केले होते आणि खिडकीची ग्रिल तुटलेली दिसली. सुमित याने नीरजला माहिती देऊन तुटलेल्या ग्रिलच्या खिडकीतून घराच्या आत प्रवेश केला असता घरातील सर्व सामान सर्वत्र पसरलेले दिसले. सुमित याने नीरजला घरी चोरी झाल्याचे सांगितले. त्यानंतर पाहणीमध्ये लॉकरच्या अलमारीमध्ये ठेवलेले जुने सोन्याचे दागिने सह एकूण 2,97,000 रुपयांचा मुद्देमाल दिसून आलेला नाही. कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश करून सोन्याचे दागिने चोरून पसार झाले. कन्हान पोलिसांनी नीरज चव्हाण यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहेते यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित कुमार आत्राम हे करीत असून आरोपीचा शोध घेत आहे. maharashtra TV24 साठी ऋषभ बावनकर, कन्हान.
गंगोत्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहे NATP व महारेरा मान्यता प्राप्त मंजूर लेआउट रामनगर नावाने मौजा बेलगाव उमरेडमध्ये रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्लॉट उपलब्ध. Umred Nagpur highway touch layout. फक्त 21,000 रुपये देऊन प्लॉट बुक करा व 12 महिन्याची दीर्घ मुदत घ्या. प्रत्येक प्लॉट बुकिंगवर 5 निश्चित उपहार. Colour LED TV, fridge, micro oven, washing machine आणि मिक्सर. आमची वैशिष्ट्ये: भव्य व आकर्षक प्रवेशद्वार, प्रशस्त सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, इलेक्ट्रिक पोल्स, स्ट्रीट लाईट, पक्क्या नाल्या, इलेक्ट्रिक DP, झाडांसह ट्री गार्ड, आकर्षक कंपाऊंड वॉल, बोरवेलची व्यवस्था, सुंदर बगीचा निर्मिती, कॉर्नर पूल, आणखी इतर सुविधाएं. बँक फायनान्सची सुविधा उपलब्ध. 100% सुरक्षित गुंतवणूक. सोनं घेण्यापेक्षा सोन्यासारखे प्लॉट खरेदी करा. संपर्क करा.